अरे जरा आमच्या नावाचा ध्यास लागतो तो शुद्धीत राहत नाही आमच्या नामाची गुंगी आमच्या नामाची धुंदी तर सर्वस्वी आमचं होऊन जातो जसे भाग्य चांगलं असेल त्याला आमच्या नामाचा छंद लागेल आणि त्याच्या मुखात सतत नाम जप असेल नामाची गोडी निर्माण होईल ध्यानी मनी स्वप्नी ही नाम संजीवनी बदनी असे, त्याला निरंतर सुखाची प्राप्ती होईल तस मधाच सेवन करण्यासाठी भ्रमर कमळ फुलात गुंतून पडतो आणि अत्यंत आनंदाने आणि आदराने मधाचा आस्वाद घेतो आमच्या भक्ताचे मन आमच्या नामा नामात ध्यान लागून उच्च पातळी